22 हे दोन नजूल शीट क्रमांक आहे. या नजूल शीट क्रमांकापैकी 16B वरील त्यांचं राहतं घर आहे 310-1. यामध्ये त्यांचे चुलत बंधू श्री जगदीश संगई, येसू संगई व त्यांचे मुलं श्री सचिन जगदीश संगई तसेच नातू सुमंत कुशालचंद्र संगई व श्री आनंद छगन संगई या सर्वांनी मिळून इतर वारसांचे हक्क डावलून संबंधित नोंदी केलेल्या आढळून येतात. संबंधित भूमी अभिलेख कार्यालयातील नोंदीचे निरीक्षण करताना आम्हाला असं आढळून आलं की नजूल भूखंड क्रमांक 310-1 वर घेताना फेरफार क्रमांक घेतले गेले. यापैकी विवादित फेरफार क्रमांक 4 आहे. तर या चारही फेरफार क्रमांक घेताना वारसा हक्काचं कुठलंही प्रमाणपत्र संबंधित अधिकाऱ्यांनी मागितलेलं नाही. मृत्यूपत्र जे आहे, जे बनावट आहेत, खोटे आहेत, परंतु त्या मृत्यूपत्रामध्ये जो मजकूर लिहिलाय किंवा ज्या व्यक्तीच्या हितसंबंधात त्या व्यक्तीने ते मृत्यूपत्र लिहिलंय त्याच्याही नावाने ते मालमत्ता आलेली आढळत नाही. त्यानंतर फक्त केवळ एकाच वारसाचं नाव आर्थिक लालसेपोटी संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद केलेलं आहे. जसं 3639 या क्रमांकाचा फेरफार आहे, 3639 क्रमांकाचा हा फेरफार घेतलेला आहे 26 ऑगस्ट 2009 रोजी. परंतु आपण या फेरफारासंबंधी अधिक चौकशी केली आणि कागदपत्र तपासले असता हा फेरफाराकरिता दिलेलं प्रमाणपत्र त्याच्या एक महिन्यानंतर दिलेलं आहे. जर मग प्रमाणपत्र ॲफिडेविट जर तुम्ही एक महिन्यानंतर केला तर तो फेरफार एक महिना आधी कसा मंजूर करणार आहे पहिली. त्याच्यानंतर अजून एक याच फेरफाराच्या थोडं खोलात गेलं तर हा 3639 कमी करण्यात आलेला आहे 3939 या फेरफार क्रमांकाने. आता हा फेरफार क्रमांक आज जर आपण अंजनगाव सुर्जी भूमी अभिलेख विभाग येथील जर दस्तावेजांचं अजून परीक्षण केलं तर हा फेरफार क्रमांकाची नोंद आपल्याला श्री नरेश नानाजी गारोडेकर या व्यक्तीच्या नावाने आढळते. त्यानंतर अजून थोडं पुढे गेलं, ज्या व्यक्तीच्या नावाने 3639 ही मालमत्ता ट्रान्सफर झाली त्याच मालमत्तेकरता परत अजून एक नवीन फेरफार क्रमांक करण्यात आलाय आणि हे दोन्ही मिळकत पत्रिका आज रोजी आजही संबंधित भूमी अभिलेख कार्यालयात आहे. एकाच व्यक्तीच्या नावाने दोन मिळकत पत्रिका एकाच प्रॉपर्टीसाठी. दुसरा फेरफार क्रमांक याचा 3904, ज्याचा अर्ज दिला होता श्री जगदीश संघई येसू संघई यांनी स्वतःला 18,444 स्क्वेअर फुटाचे मालक समजून दिनांक 15 मार्च 2009 रोजी हा अर्ज देताना सुद्धा वाटणी पत्रासाठी अर्ज दिलेला. वाटणी पत्रासाठी अर्ज देताना सुद्धा त्यांनी केवळ 5 जणांची, त्यांना जे जे लोक हवे होते तेवढ्यांचेच त्यांनी नावं घेतले, बाकीच्यांना त्याच्यामध्ये पार्टी केलं नाही, इतर वारसदारांना पार्टी केलेलं नाही. इतर वारसदारांची नावे देखील तालुका भूमी निरीक्षकांनी घेणं गरजेचं समजलं नाही. एवढे मोठे फेरफार करताना एक मृत्यूपत्र लावत आहे, ठीक आहे, ते मृत्यूपत्र रजिस्टर्ड नाही आहे, त्याची प्रोबेट तुमच्याकडे दाखल झाली नव्हती. असं असताना त्यांनी लीगल हायर सर्टिफिकेट मागणं तालुका निरीक्षकांनी अतिशय आवश्यक होतं, परंतु सर्व नियमांना डावलून संबंधित तालुका भूमी निरीक्षकांनी या नोंदी इतक्या बेदरकारपणे घेतलेल्या आहेत की ते मृत्यूपत्र जर बघितले तुम्ही, तुम्हाला स्वयंसूची आम्ही पुरवलेली आहे फेरफार क्रमांक 3904 आणि 3636ची. तर 36369 मध्ये जे तुम्हाला दिसतंय त्याच्यासोबत जे मृत्यूपत्र आतमध्ये लागलेले आहेत, म्हणजे त्यांनी जिथे जसे त्या अर्जदारांनी लावले डॉक्युमेंटेशन सेम आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड केलंय त्याचंच, की त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला की श्री शांती संघईंनी त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये, जरी ते खोटं असेल, मृत्यूपत्र खोटंच आहे, पण त्या मृत्यूपत्रामध्ये लिहिलंय की माझ्या नावाचं राहतं घर माझी श्रीमती मनोरमाबाई संघई यांच्या नावाने झालं पाहिजे. पण अर्जदार यांनी ते लिहिलंय की मी सुमंत संघई आणि शांती संघई म्हणजे जे माझे आजोबा होते यांनी प्रॉपर्टी दिली कोणाला, तर मला. म्हणजे इनफॅक्ट त्यांनी त्यांच्या पत्नीचं नाव मृत्यूपत्रामध्ये नमूद असून ते सुद्धा घेतलेलं नाही, किंवा पहिले आजीच्या नावाने ट्रान्सफर केली मग स्वतःच्या नावाने ट्रान्सफर केली असं नाही. तर कोण आहे शांती संघईच्या मृत्यूपत्राच्या आधारे लाभार्थी? फक्त मी, आणि त्यानुसार नोंद केली. आता आम्हाला हे सगळे फेरफार केलेले माहितीच नव्हते. त्याच्यानंतर आमच्यासमोर अजून एक मृत्यूपत्र आहे माझ्या आजीचं, जे 2003 रोजी तिने करून ठेवलेलं होतं, ते घरगुती स्वरूपाचं आहे, पण ते आमच्या सगळ्यांच्या समोर झालेलं होतं. त्यामध्ये तिने असं लिहून ठेवलं होतं की बाकी सगळ्यांची तर ऑलमोस्ट म्हणजे त्यांचे पती हयात असतानाच त्यांनी मालमत्ता डिस्ट्रीब्यूट करून दिलेली आहे, परंतु आता जी काही आहे तर ती माझी लहान सून म्हणजे माझी आई जी आहे स्नेहलता सुभाष संघई हिच्यासाठी राहील. म्हणजे नमूद आहे, लिहिलेलं आहे आणि त्याच्यावरती बाकायदा सगळ्यांच्या समोर केलेलं मृत्यूपत्र आहे मनोरमाबाई संघईंचं. असं असतानाही त्याच्यामध्ये सुद्धा स्वतःच्या हाताने चेंजेस केले आपल्याला हवे तसे त्या ओरिजिनल मृत्यूपत्रामध्ये, आणि त्याच्या आधारे परत म्हणजे जे लिहिलेलं आहे, समजा आता दोन सूनबाई आहेत, समजा एक जे सुमंत कुशालचंद्र, दोन भाऊ आहे समजा, सुमंत कुशालचंद्र संघई आणि त्यांची आई या दोघांच्या नावाने दिलं, आणि माझी आई आणि मी म्हणजे असे आम्ही चौघजण त्याचे येत होतो. असं असताना त्यांनी माझं नाव म्हणजे सौ अनघा अमोल देवलसे, मी तर हे होती म्हणजे काय म्हणतो आपण त्याला संज्ञान होती, कायदेशीर संज्ञान, आमच्या तर नावाने नोंदणी नाहीच आहे, परंतु माझ्या आईच्या नावाने म्हणजे जे मृत्यूपत्र मनोरमाबाई संघईंनी सांगितलं की बा माझ्या यजमानांनी बाकी सगळ्यांना ऑलरेडी देऊन चुकलेलं आहे, फक्त आमचाच हिस्सा राहिलेला आहे, तर आम्ही हे यांना देतोय. असं असताना सुद्धा ते न घेता तिथल्या तालुका भूमी निरीक्षकांनी फेरफार नोंद घेताना फक्त आणि फक्त सुमंत कुशालचंद्र संघई या एकाच नावाने नोंद घेतली. जर तुमच्याकडे 4 वारस आहेत, जर तुम्ही कायदेशीररित्या फेरफार करताय मान्य आहे की मृत्यूपत्र तुम्हाला डाऊटफुल वाटतंय, हरकत नाही, तर तुम्ही तशा मागायला पाहिजे होतं की आम्हाला लिगल हायर प्रोव्हाइड करा कोणचे कोणचे आहेत, बरोबर आहे ना? वारसा हक्क प्रमाणपत्र द्या की तुमच्या अंदर वारस किती आहे त्यानुसार नोंदी घेतो आम्ही. असं त्यांनी कुठले केलं नाही. त्यांनी म्हणजे जे मृत्यूपत्रात लिहिलंय तोही मजकूर घेतला नाही आणि म्हणजे स्वतःच्याच नावाने की मला या व्यक्तीकडनं मिळालेले आहे ना पैसे तर मी याच व्यक्तीच्या नावाने करेल, म्हणजे सगळे फेरफार जे झाले ते सुमंत कुशालचंद्र संघई. आता हे फेरफार केले ऑगस्ट महिन्यात 2009 रोजी आणि सेम मालमत्तेचे फेरफार परत एकदा तालुका भूमी निरीक्षकांनी केले मार्च मध्ये वाटणीपत्र अन्वये. त्या वाटणीपत्र अन्वये जे परत ॲफिडेव्हिट दिलं गेलं, म्हणजे एकाच वेळी दोघं जण अनधिकृत फेरफार तयार करत होते. म्हणजे एक व्यक्ती होता सुमंत कुशालचंद्र संघई आणि दुसरा व्यक्ती होता जगदीश कुशाल संघई, जगदीश येसू संघई, हे दोघं जण. आणि दोन्ही फेरफार आजही तालुका भूमी निरीक्षक ऑफिस तिथे आहे भूमी अभिलेखला. त्यानंतर जे जे 3904 या फेरफार क्रमांकाकरता जो अर्ज दिला गेला मार्च महिन्यात, तर त्याकरिता पण सेम प्रोसिजर, कुठल्याही कायदेशीर नियमानुसार ते वाटणीपत्र केल्या गेलेलं नाही. सगळ्यात पहिले तर तालुका भूमी निरीक्षकाला वाटणीपत्र मंजूर करण्याचे अधिकारच नाही.
तर तुम्ही तुमचं हे ठीक आहे, समजा हा हा पारिवारिक विषय झाला तुमचा. अधिकाऱ्यांजवळ गेले तर अधिकाऱ्यांनी काय सांगितलं? तुम्ही त्या काय?
सर्वात महत्वाचं, नजूल शीट क्रमांक 22 जी आहे अंजनगावची, तिथे दोन भूखंड आहेत, 3 आणि 5 याच्या.
हा.